संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये माजी विद्यार्थी मिलाफ ॲल्युमिनी मीट दोन हजार चोवीस या कार्यक्रमास माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्रतिसाद नोंदवला. संजय घोडावत इन्स्टिट्यूट असोसिएशन धर्मादाय नोंदणीकृत संस्थेचे रजिस्ट्रेशन करण्यात आलेलं असून असोसिएशन कार्यकारिणीवर कार्य करणाऱ्या समिती पदग्रहण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी संजय घोडावत इन्स्टिट्यूट प्राचार्य डॉक्टर विराट गिरी, कार्यक्रम समन्वयक बी के पाटील, सर्व विभागाचे विभाग प्रमुख, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले म्हणाले, आपण आत्मसात केलेल्या अभ्यासक्रमास त्या अनुषंगाने आपण विविध क्षेत्रात पूर्ण करत असलेलं कार्य यात वेळ काढून तुमचं शिक्षण पूर्ण केलेल्या संस्थेत एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात याबद्दल सर्व माजी विद्यार्थ्यांचं मनपूर्वक कौतुक करून संजय घोडावत ग्रीन कॅम्पसमध्ये स्वागत केलं. ते म्हणाले, जग बदलत चाललंय, बदलणं ही काळाची गरज असून आपण पूर्ण केलेलं शिक्षण यामध्ये होत असलेले नवनवे बदल आणि बदलाला अनुसरून संजय घोडावत शैक्षणिक कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांच्या हितासाठी आधुनिक जागतिक लेव्हलची शिक्षण पद्धती उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक त्या शैक्षणिक सुविधा निर्माण केलेल्या आहेत. संजय घोडावत कॅम्पसमध्ये शिक्षण पूर्ण केलेल्या आणि शिक्षण घेत असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला आधुनिकतेच्या ज्ञानामध्ये कोणती कमतरता राहणार नाही अशी ग्वाही देऊन उपस्थितांची मनं जिंकली. संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट गिरी म्हणाले की माजी विद्यार्थ्यांसाठी संजय घोडावत इन्स्टिट्यूट असोसिएशन संस्था प्लॅटफॉर्म निर्माण केला असून संस्थेची उद्दिष्ट, महत्त्व, कार्यकारिणी या व्यासपीठाचा उपयोग शिक्षण पूर्ण केलेल्या माजी विद्यार्थ्यांना आणि इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना होणार असून विद्यार्थी मेळाव्यातून ज्ञानसंवर्धन, भविष्यकालीन योजना, नवे बदल आणि भावनिक ऋणानुबंध या एका सूत्रात जोडले जातात असं प्रतिपादन डॉक्टर गिरी यांनी केलं. यावेळी विविध क्षेत्रात वेगवेगळ्या उच्च पदावर कार्यरत असलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त करून इन्स्टिट्यूटनं आम्हाला कसं घडवलं, मार्गदर्शक प्राध्यापकांचे ऋण, संजय घोडावत इन्स्टिट्यूटचं नियोजन आणि उत्तम कार्याविषयी गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक बी के पाटील, सूत्रसंचालन कम्प्युटर विभागातील विद्यार्थिनी नेहा पाटील आणि प्रणित भोसले. कार्यक्रमाचे आभार कम्प्युटर विभाग प्रमुख प्राध्यापक सागर चव्हाण यांनी मानले. संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट गिरी यांनी माजी विद्यार्थी संजय घोडावत इन्स्टिट्यूट असोसिएशनच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.